नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असले पाहिजे. कितीही संकट आले ना त्याला समोरे गेलेच पाहिजे, त्यालाच तर आयुष्य म्हणतात. चला, बरेच दिवसापासून चालू होते की आजपासून डाएट सुरू करेल, पण काही मुहूर्तच लागत नव्हता. फायनली आजपासून मी माझी weight lose journey सुरू करत आहे आणि ती तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करणार आहे. मस्त सकाळी कोरिएंडरचे पाणी पिले, उपाशीपोटी हे पाणी मी घेतले. कोरिएंडरचं पाणी ना थायरॉईडवर पण खूप उपायकारक आहे. याच्याने ना मेटाबॉलिझम छान इम्प्रूव्ह होते आणि जर नेहमी घेत राहिले ना तर थायरॉईडची जर तुम्ही मेडिसिन घेत असाल ना तर तीसुद्धा तुमची कंट्रोलमध्ये होते. म्हणजे थायरॉईड कंट्रोलमध्ये होऊन आणि मेडिसिनसुद्धा बंद होण्याची शक्यता असते. सो त्यानंतर पावसातसुद्धा मस्त असा वॉक केला आणि आज ना तुमच्यासोबत छान असे मस्तपैकी मी दोन रेसिपी शेअर करणार आहे. तर चला मग बघूया. आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आमच्याकडे म्हणजे कसमादे भागात ना मस्त आषाढ महिन्यात धिंद्रे काढले जातात. हे धिंद्रे ना करायला खूप सोपे आहे, फक्त त्याचे बॅटर व्यवस्थित जमले पाहिजे. मी एका बाउलमध्ये गव्हाच्या तीन वाटी पीठ घेतले आणि थोडेसे मीठ घातले आणि त्याच्यानंतर दीड वाटी साखर टाकून मिश्रण छान मिक्स करून घेतले. त्यानंतर पाणी ॲड करून बॅटर छान तयार करून घेतले. तुम्हाला दिसतच असेल की कितपत आपले बॅटर पातळ किंवा घट्ट असले पाहिजे आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचे आणि अशी कन्सिस्टन्सी त्याची पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे बॅटरना मी दोन तासांसाठी रेस्ट करायला बाजूला ठेवून दिले आणि लगेच तिखट धिंद्रांचे बॅटर करायला घेतले. कसे असते, कोणाला गोड आवडते तर कोणाला तिखट आवडते, म्हणून मी दोघं प्रकारचे करत असते आणि मला स्वतःलाच तिखट धिंद्रे खूप आवडतात. मग काय, दोन वाटी एवढे बेसन पीठ घेतले आणि त्यात हिरव्या मिरचीची चटणी म्हणजेच हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर छान दळून ते बेसनमध्ये मिक्स करून घेतले आणि थोडे जिरे, ओवा, हळद आणि मीठ टाकून मिक्सचर छान रेडी केले आणि ते सुद्धा दोन तासासाठी रेस्ट करायला ठेवले. आपण जेवढे बॅटर रेस्ट करायला ठेवतो ना तेवढे छान बॅटर मुरते आणि धिंद्रेसुद्धा छान जमतात, तुटतसुद्धा नाही. तुमच्याकडे काय विशेष बनवतात आषाढ महिन्यात ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकतात कमेंट थ्रू. मी ना बॅटर रेस्ट करायला ठेवून मस्त मेडिकलला गेले आणि स्कूलमधून मुलांना घरी आणले ना तेव्हा मस्त असे आपले बॅटर रेडी झाले होते. मग काय, धिंद्रे काढण्याच्या आधी बॅटर मस्त असे फेटून घ्यायचे. जेवढे आपण बॅटर फेटतो ना तेवढे पीठ आपले छान हलके होते. तवा गरम करून त्यावर थोडे तेल घालून आपल्याला हवे तेवढे पातळ धिंद्रे आपण काढू शकतात. अशा प्रकारे मी दोघं प्रकारचे धिंद्रे काढून घेतले. मग तुम्ही कधी काढणार ही धिंद्रे? नक्कीच करून बघा आणि कसे झाले ते सुद्धा सांगा. फक्त जे गोड धिंद्र्यांचे बॅटर असते ना ते थोडे चिकट वाटते, आपण त्याच्यात साखर ॲड करतो ना त्याच्यामुळे ते तसे होते. ते सुद्धा आपण तव्यावर उलथणीच्या मदतीने छान बारीक करून घेऊ शकतो. पूर्वी माझी आई ना गोड धिंद्र्यांसाठी असा मस्त एक पुठ्ठा घेऊन ते बॅटर पसरवायची. ती पद्धतसुद्धा तुम्ही ट्रायल करू शकतात. पण ना मला हे उलथणीचं खूप आवडतं. याच्याने सुद्धा आपण पाहिजे तेवढे मस्त असे बारीक करून घेऊ शकता. तुम्ही बघतच असाल मी कसे आपला तवा जसा आपल्याला आकार द्यायचा आहे ना त्या प्रकारे हलवायचा आणि उलथणीने वरचं बॅटर आपलं मस्त कडेकडेला पसरवत जायचं आणि अशा प्रकारे आपलं धिंद्रसुद्धा बारीक होत जातं. आणि आपल्याला पाहिजे तसं मस्त बारीक करून झालं ना मग कडेकडेने ना त्याच्यात थोडंसं तेल म्हणा किंवा तूप असं सोडत जायचं, म्हणजे कसं त्याच्या कडासुद्धा सुटत जातं आणि तव्याला ते बिलकुलसुद्धा चिटकत नाही. आणि हे जे धिंद्रे असतात ना ते गरम गरम खायला खूपच अशी मजा येत असते. शक्यतो ना हे गोड धिंद्र्यांना ना जर आपण साजूक तुपात जर केले ना तर खरंच खूप छान लागतं. आता माझ्याकडे ना नव्हते साजूक तूप, संपले होते, त्याच्यामुळे ना मी आज तेलाचाच वापर केला आणि छान मस्त असे धिंद्रे काढून घेतले आणि मुलांनीसुद्धा ना गरम गरम छान असे एन्जॉय केले. स्वराज तर मला म्हणत होता की एक एक दोन मलासुद्धा करून बघू दे ना, आणि त्याची सारखी लुडबुड चालू होती. आणि जेव्हा आपण सुरुवातीला जे पहिलं टाकतो ना तेव्हा खरंच थोडी भीती वाटते की बाबा हे चिटकतं किंवा नाही वगैरे, पण जसजसं आपण करायला लागतो आणि आपला तवा जसा जसा गरम होत जातो ना तस तसे हे धिंद्रे पटापट रेडी होत जातात. फक्त एवढंच असतं की जेव्हा आपण हे गोड धिंद्र्यांचं बॅटर टाकतो ना ते पसरवायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे थोडं पेशंट पण आपल्याला पाहिजे ते पसरवताना. ते आजूबाजूला बारीक बारीक करत पसरवायचं असतं आणि छानपैकी मस्त शिजू दिलं ना मस्त असं ते सुटतं. आता हे बघा माझं पिल्लूसुद्धा ओट्यावर येऊन बसलं होतं, का तर त्याने एक दोन खाऊन बघितलं. तर आता तोचं म्हणणं असं होतं की तू मस्त बस आणि मी तुझ्यासाठी गरम गरम तयार करून देते, तू सुद्धा आमच्यासारखंच गरम गरम खा. असं असतं मुलांचं. जसं आपण त्यांना सांगतो की आपण त्यांच्यासाठी जे करतो ना तसं त्याचं पण असतं की नाही मी पण तुझ्यासाठी करेल, तू पण तसंच कर, मी जसं तुझं ऐकतो तसं तू पण माझं ऐक. आणि त्या बघा त्याची कशी लुडबुड चालू होती. एक स्पून घेऊन आला, मला पण करू दे, मला पण हे करायचं आहे. आणि ना खरंच त्यालासुद्धा मी एक करू दिलं आणि इतकं बॅटर छान झालेलं होतं ना त्यानेसुद्धा इझिली मस्त असं काढून काढून बघू शकत होता तो. छान असं एन्जॉय करता करताना हे धिंद्रे कधी झाले ते सुद्धा कळले नाही, काहीच वेळ लागला नाही. मोजून पाच दहा मिनटं लागले असेल आणि पाच दहा मिनटात जेमतेम आमचे सात आठ म्हणजे तिखट पाच सात होत झाले होते, गोड माझे पाच सात झाले होते आणि हे पाच दहा मिनटात सर्व मस्त व्यवस्थित काढून रेडी झाले होते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कळवा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. असाच तुमचा सपोर्ट सदैव आमच्यावर राहू द्या. व्हिडिओ बघितल्यामुळे तुमचे पहिले मी आभार मानते आणि असेच तुमचे प्रेम आमच्यावर सदैव असू द्या आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुमच्या या सपोर्टमुळेच मला मोटिवेशन भेटतं आणि अशाच नवीन नवीन गोष्टी घेऊन आम्ही तुम्हाला भेटायला येत असतो. चला मग आता इथेच थांबूया, परत भेटूया नवीन टॉपिकसहित किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि हॅप्पी राहा.